महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जिजाऊ मा, शाहू फुले, अहिल्याबाई होळकर या सर्व महामानव क्रांतिकारांना माझे वंदन. तसेच सर्व मतदार बंधू भगिनी आणि मातांना माझा नमस्कार. मी एक सर्वसामान्य घराण्यातील आहे. एक नोकरी नोक कुटुंबाचा उदरनिर्वाह करता करता समाज कुटुंबाचा उदरनिर्वाह करता करता प्रशासनाचा आणि सिस्टीमचा अभ्यास करण्याची संधी मिळाली. त्याच्यातून मला असं जाणवलं की सर्वसामान्य जनतेवरती खूप अन्याय होत आहे, त्याला न्याय द्यायला कोण नाही आहे, म्हणून मी हे ध्येय घेऊन चाललो आहे. शैक्षणिक शिक्षण माझं दहावी बारावीपर्यंत शिरगाव हायस्कूलला झालं. त्याच्यानंतर मी माझ्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी ड्रायव्हिंग हा व्यवसाय पत्करला आणि त्याच्यातून प्रत्येक गावात, तालुक्यात, जिल्ह्यात मित्रपरिवार जोडला गेला आणि त्या ह्याच्यातून ह्या सर्व ओळखीचं रूपांतर एक समाजकार्यासाठी किंवा चांगल्या कर्मासाठी होत असेल तर म्हटलं आपण प्रयत्न करू. पण प्रयत्न करता करता खेडोपाड्यात फिरत असतेवेळी, एक ऑगस्टपासून खेडोपाड्यात फिरत असतेवेळी सर्वसामान्य जनतेचा आणि सर्व मतदार बंधू भगिनींचा खूप प्रतिसाद आहे.
आहे.
तर व्हिजन म्हटलं तर त्यांच्या ज्या काय व्यथा आहेत त्या त्यांनाही माहिती आहेत, मलाही माहिती आहेत आणि सर्व ड्रायव्हर मित्र किंवा सर्वसामान्य जनतेने मला या ध्येयापर्यंत जाण्याचा दिशा दिशा दाखवली. त्यामुळे मी या ध्येयापर्यंत त्यांच्या साथीने पोचलो आहे. त्यांच्या व्यथा खूप आहेत. आरोग्य यंत्रणा म्हणू नका, प्रशासकीय कार्यालय म्हणू नका, आर टी ओ ऑफिस म्हणू नका, प्रश महसूल विभाग म्हणू नका, एस टी महामंडळ म्हणू नका, महावितरण म्हणू नका. अक्षरशः म्हणजे खूप या महागाईमुळे किंवा सर्व याच्यामुळे जनता ही कंटाळली आहे आणि तशा प्रकारे आपल्या जिल्ह्यात त्यांना रोजगार पण नाही आहे. ज्या प्रकारे महागाई आहे किंवा काय आहे त्याप्रमाणे रोजगार पण नाही आहे. खूप जनता तर खूप म्हणजे खुश आहे की असं काळाची गरज आहे म्हणून असे हे तुमच्यासारखे तरुण पिढी किंवा चांगल्या संस्काराची किंवा चांगल्या विचाराची ही ह्या राजकारणामध्ये उतरली पाहिजे. आणि माझ्या पण पंधरा वर्षाच्या अभ्यासामध्ये मला असं वाटतं आहे की प्रत्येकाच्या जीवनामध्ये राजकारण हा घटक महत्त्वाचा ठरलेला आहे. जर बोललात तर फक्त रस्ते, पाणी आणि लाईट म्हणजे विकास ही नाही आहे. विकासाची व्याख्या खूप वेगळी आहे. आपल्या जिल्ह्यात बघा बेरोजगारी किती वाढली आहे, त्यांना कामधंदा नाही आहे. तसं बघितलं तर आपल्या जिल्ह्यात आंबा आहे, काजू आहे, मच्छी आहे, ह्याच्यावरती प्रोसेस बिसेस करणं हे खूप हे आहे. पण ते जे लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो त्यांनी केलं पाहिजे किंवा त्यांची कर्तव्य काय आहेत हे मतदारांनी पहिलं समजलं पाहिजे.
शिक्षणाचा प्रश्न म्हटला तर खूप कठीणच आहे. म्हणजे जे शिक्षक म्हणजे गुरु मानले जातात हेच पुढची पिढी जी आहे, माझ्याकडे एक उदाहरण आहे, ते मी आता बोलणार नाही आहे. काय हे शिक्षक पिढी घडवते वेळी चुकीची घडवत आहेत असं माझ्या निदर्शनात आलेलं आहे. ती वेळ येईल तेव्हा मी बोलेन. आरोग्य यंत्रणा बोललात, आरोग्य यंत्रणा बोललात, त्याच्यावरती बोलायचं झालं तर माझ्या बघण्यात किंवा माझ्या मित्रपरिवारांचेच मला असे फोन येतात की साधा डिलिव्हरीचा पेशंट जर आपण सरकारी दवाखान्यात नेला तर त्यांना भूलतज्ज्ञ नाही, भूलतज्ज्ञ डॉक्टर नाही, उपलब्ध नाही म्हणून प्रायव्हेट हॉस्पिटलला पाठवलं जात आहे. तसेच सिव्हिल हॉस्पिटलला जर गेले, मागे दोन महिन्यापूर्वी माझ्या एका मित्राचा फोन दोन वाजता आला, सिव्हिल हॉस्पिटलला डिलिव्हरीचा पेशंट ॲडमिट केला तर त्यांनी एकशे आठ ॲम्ब्युलन्स बोलवून त्यांना बांबोळीला पाठवलं. आता देवगडवरून बांबोळी हे अंतर किती आहे, त्यांच्या कुटुंबाची वाताघात किती लागली, हे तुम्ही पण जनतेसमोर आणणं गरजेचं आहे. मी गेली पंधरा वीस वीस पंचवीस वर्ष ड्रायव्हिंग क्षेत्रात असल्यामुळे प्रत्येक मित्र भेटत गेला, त्यांच्याशी मी सलोख्याचे संबंध, जिव्हाळ्याचे संबंध जोडत गेलो. फक्त फक्त कामापुरतं नाही, त्यांची काहीतरी वेळ गावला तर चौकशी करणे किंवा काय, हे अशा पद्धतीने माझं मित्रमंडळ हे जिल्ह्यात आहे. जवळजवळ आज नाही म्हटलं तरी दोन अडीच हजाराचे मित्रमंडळ आपल्याकडे ग्रुप आहे आणि तो दहा वर्ष कार्यरत आहे. आणि त्या ग्रुपमार्फत आम्ही त्या प्रकारे समाजसेवा पण आमची चालू आहे. कोण अडीअडचणीत असेल, कोणाला मदत कार्य म्हणू नका किंवा रक्तदान शिबिर म्हणू नका, ह्या गोष्टी पण आमच्या चालू आहेत. खूप प्रतिसाद आहे. आणि मी हे ध्येय घेऊन उतरल्यानंतर जनतेच्या किंवा मित्रपरिवारातून एवढे आनंदी आहेत. जवळजवळ पस्तीस टक्के जनता माझ्या या एकंदरीत चार महिन्याच्या अभ्यासामध्ये पस्तीस टक्के जनता खूप खुश आहे. आणि ते आपापल्या परीने आपल्या मित्रपरिवारांना सांगून एक साखळी पद्धतीने माझा प्रचार करत आहेत की आपल्या आपला जो नेता आहे हा आपला सर्वसामान्यातला पाहिजे, कधीही आपण जाऊन त्यांना भेटू शकतो, आपले प्रश्न मांडू शकतो, तरच आपल्याला न्याय मिळू शकेल. दोन हजार अठरापासून मी ज्यावेळी महावितरणमध्ये नोकरीला लागलो त्यावेळी राजकारणाचा आणि या सर्व सिस्टीमचा अभ्यास करण्यासाठी मला एक संधी मिळाली. त्यासाठी मी माझा वेळ खर्च केला नाही, माझे पैसे खर्च केले नाहीत. नोकरी करता करता मला प्रत्येक क्षेत्रात मीटिंग संदर्भात जाणे, साहेबांना घेऊन हे असे, त्यावेळी मी सगळा अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये मला असं वाटलं की जनतेवरती खूप अन्याय होतोय आणि आपण ह्याच्यात उतरलं पाहिजे. जर आपल्यातले चांगल्या संस्काराचे किंवा चांगल्या विचाराची जनता जोपर्यंत राजकारणात उतरत नाही तोपर्यंत जनतेला वालीच कोण नाही. त्यामुळे दोन हजार एकोणीसमध्ये मी ठरवलं की दोन हजार चोवीसशी म्हणून कणकवली मतदारसंघातून विधानसभा लढवायची. सिस्टीमचा अभ्यास करताना अनुभव म्हटलात तर मी दोन हजार एकोणीसमध्ये माझं स्वतःचं घर बांधण्यासाठी चालू केलं. त्यावेळी ती जागा एन ए करतेवेळी एन ए करतेवेळी महसूल विभागामध्ये मला खूप खूप म्हणजे जवळजवळ वर्षभर लागलं. काय खूप माझा मित्रपरिवार सर्व ठिकाणी सर्व ऑफिसमध्ये असताना पण माझ्यासारख्या माणसाला एवढा त्रास होतोय तर सर्वसामान्य जनतेला किती होत असेल. आता मध्यंतरीच माझा माझ्यासाठी स्वतःसाठी एक महिन्यापूर्वी बॉन्ड घ्यायला गेलो मी तहसीलदारमध्ये. चार पाच जे मुद्रांक विक्रेते असतात त्यांना भेटलो, प्रत्येकजण बॉन्ड नाही म्हणतोय. त्यानंतर मी दुय्यम निबंधक दुय्यम निबंधक असतात त्यांच्याकडे गेलो, म्हटलं तुमच्याकडे मुद्रांक विक्रेते किती आहेत? तर बोलतात अकरा काय किती बारा आहेत. म्हटलं सर प्रत्येकजण बॉन्ड नाही म्हणतोय. नाही नाही मी द्यायला लावतो. सर मी द्यायला लावतो नको. नाही बोलतात की चतुर्थीचा सीझन असेल किंवा काय असेल म्हणून ते सुट्टीवरती असतील. सर म्हटलं या सुट्टी बिट्टीवरती काय नाही, मला चांगला अनुभव आहे. हे असेच लोकांना बॉन्ड नाही म्हणून सांगतात आणि त्यांना त्रास होतोय जनतेला खूप. मग माझ्यासारख्याला जर एवढा त्रास होतोय तर तिथे सर्वसामान्य जनतेला किती त्रास होत असेल. <clears throat> सर्व मतदार बंधू भगिनी आणि मातांना माझी एकच विनंती आहे की मी कणकवली विधानसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. हा सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी केला आहे. त्यामुळे सर्व सुजाण नागरिकांनी त्या ध्येयापाठीमागचं गांभीर्य ओळखून मला जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्यावं आणि आपली सेवा करून घ्यावी, ही एवढीच मी सर्वांना विनंती करतोय. बाकीचे जे काय आमचे विकास करण्यावरचे विषय असतील हे आपले अजिम चौ चौगुले सर माझे सहकारी ते बोलतील.
नमस्कार, मी अजिम चौगुले, मी प्रॉपर विजयदुर्ग गिर्येमधला राहणारा आहे. तर सरांना भेटल्यानंतर मला असं वाटलं की अ, खरंच अ, सरांचे जे मुद्दे आहेत ते मला पटले. म्हणजे विकासाचे मुद्दे जे आहेत ते खूप चांगले आहेत. आपण आता अ, राजकारणात ज्यावेळी बघतो, आपण न्यूज सकाळी लावल्यानंतर फक्त हे मुद्दे असतात की हा मला काय बोलला, त्याला मी पलटवार काय करायचं, एकमेकांचे उणिवा काढणं, पलटवार करणं एवढंच म्हणजे विकास असं यांना वाटतंय, पण तसं नाही आहे. आणि सर जसं म्हणाले की रस्ते, पाणी आणि लाईट एवढं म्हणजे विकास नाही आहे. विकास आम्ही सर ज्यावेळी आम्ही फिरतोय सरांबरोबर त्यावेळी आमच्या लक्षात येते की विकासाचे मुद्दे हे नागरिकांच्या डोक्यातच नाही आहे.
म्हणजे विकास म्हणजे काय, तर एवढंच वाटतंय त्यांना. विकास म्हणजे काय असतो की तुम्हाला तुमच्या ज्या शेव- सेवा आहेत, म्हणजे आरोग्य सेवा असतील, तुमची जी तहसीलदारमधली किंवा कार्य अ, शासकीय कार्यालयातली जी कामं असतील ती वेळेत होणं हे महत्त्वाचं असतं. आता अ, फक्त बिल्डिंग बांधले, रस्ते बांधले याचा अर्थ असा होत नाही की तुम्हाला त्याच्यामध्ये सेवा मिळते. हॉस्पिटल खूप मोठी मोठी बांधलेली आहेत पण त्याच्यामध्ये सेवा उपलब्ध नाही आहेत. तर ते महत्त्वाचं आहे, ते मिळणं त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. दुसरी गोष्ट, अ, शासकीय कार्यालयातली लोकांची जी कामं आहेत, दाखले काढणं आणि खूप छोटी छोटी कामं असतात, ती त्या वेळेमध्ये होत नाही आहे. तर ती का होत नाही त्याच्यासाठी आम्ही काम करणार आहोत. नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून आमची प्रत्येक अ, आठ दहा गावामागे एक केंद्र असेल, तिथे आम्ही ह्या सेवा लोकांना देणार आहोत. त्यानंतर शैक्षणिक विषयी जर बोलायचं झालं तर शिक्षणामध्ये मुलं आपली बारावी करतायत, ग्रॅज्युएट होत आहेत. त्यानंतर पुढची जी शिक्षण आहे, पुढचं जे शिक्षण आहे ते त्यांना काहीच मिळत नाही. त्यासाठी त्यांना पैसे घालून बाहेर जा बाहेर जावं लागतं. तर हे शिक्षण मिळण्यासाठी म्हणजे कुठलं, आपल्या इथे क्लास वन ऑफिसर एकही नाही आहे. तो का होत नाही याच्या या राजकर्त्यांनी विचार केलाय कधी? कधीच केलेला नाहीये. तर तो विचार करण्याची गरज आहे. आपल्या इथे U P S C, M P S C सारख्या स्पर्धा परीक्षांचं ट्रेनिंग होत नाही आणि त्याच्या थ्रूच ही लोक क्लास वन ऑफिसर होतात, बरोबर आहे. तर ही होण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला प्रशिक्षण केंद्र चालू करायचं आहे तालुक्यामध्ये. त्याचा फायदा का होईल, आपल्या मुलांना त्याचा फायदा होईल, जी ग्रॅज्युएट झालेली मुलं आहेत त्यांना त्याचा फायदा होईल. अ, ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या कुठलाही राजकीय नेता तुम्हाला आतापर्यंत सांगणार नाही आणि सांगितलेलं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, आता आपल्याकडे आंबा काजू, सर म्हणाले तसं आंबा काजू, अ, मासे भरपूर प्रमाणात होतात, पण त्याच्यावर प्रोसेस करणारे प्लांट आपल्या इथे का येत नाहीत? जर ते एखादी जरी फॅक्टरी आपल्या इथे आली तरी आपला जो शेतकरी आहे त्याचा इथे फायदा होणार आहे, त्याला फॉरेन करन्सी मिळणार आहे, आ, जेणेकरून बाकीची जी आपली तरुण मंडळी आहे त्यांना साहजिक जॉब मिळणार आहे, बरोबर आहे. मग त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट वाढू शकते. पण ह्या आपल्या राजकारणी लोकांना त्याचं काही देणं घेणं नाही आहे. आपल्या मुलांना तिथेच ठेवायचं आहे आणि त्यांना फक्त वर जायचं आहे, एवढंच करायचं आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजेत आणि कुठेतरी प्रगती करण्यासाठी काहीतरी बदलण्याची गरज आहे हे लोकांनी समजणं खूप गरजेचं आहे. आणि हे बदलण्यासाठी आपल्याला आपले गणेश माने सर अ, उ- अ, उभे राहिलेले आहेत, तर अ, त्यांना सपोर्ट करा आणि ट्रक या निशाणीसमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. एवढंच मी माझ्या प्रिय नागरिकांना, माझ्या जनतेला मी आवाहन करतो.
वचननाम्याचं म्हटलं तर आमचे वचननाम्यामध्ये अठरा मुद्दे आहेत आणि ते आम्हाला सर्व जमणार आहेत हेच आम्ही जनतेपर्यंत पोचवले आहेत की आम्हाला फक्त वचननाम्यात मुद्दे मी तुमच्यासाठी हे करणार ते करणार सांगून आम्हाला स्वार्थासाठी मतदान एकही नको आहे. त्याच्यामुळे जनतेचा विश्वास बसण्यासाठी आम्ही एक पाचशे रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती तो जो वचननामा आहे तो आम्ही ॲफिडेविट करून घेतलेला आहे.
आता हा जो वचननामा आम्ही केलेला आहे ते लोक म्हणतात की सगळेच आश्वासन देतात. आम्ही ज्यावेळी घरोघरी फिरतोय त्यावेळी लोक म्हणतात की सगळेच आश्वासनं देऊन जात आहेत, तुम्ही काय करताय ते तुम्ही आम्हाला दाखवा. तर त्यासाठी आम्ही आमचा जो वचननामा आहे हा बॉन्ड पेपरवर घेतला आहे की तुम्ही कधीही आम्हाला विचारू शकता की बाबा हे तुम्ही अ, मुद्दे जे मांडले होते ते आत्तापर्यंत एकही झालेला नाही आहे, असं तुम्ही आम्हाला विचारू शकता. तुम्ही जे बॉन्ड पेपर बॉन्ड पेपरवर केला आहे तर ते तुम्हाला हक्क असेल की आम्हाला प्रश्न विचारण्याचा हक्क पूर्णपूर्ण असेल. कुठल्याही राजकीय पक्षाच्या आमदार असू दे, खासदार असू दे, तुम्ही सामान्य माणूस त्यांना प्रश्न विचारू शकत नाही, पण आम्हाला तुम्ही कधीही कुठेही प्रश्न विचारू शकता की बाबा हे तू सांगितले होतेस तर ह्याचे मुद्दे जे आहेत ते का झाले नाहीत.